त्या रात्री मी झोपायला पलंगावर बसलोच होतो की बाहेरून एका लहान मुलाचा आवाज आला, माझं खेळणं मला परत दे, नाहीतर मी आत येईल. माझं नाव प्रेम आहे आणि माझ्या आजीचं गाव लातूरपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर लांब आहे. कवठा केज हे माझ्या आजीचं गाव आहे आणि त्याच कवठा केजच्या साईडला एक बोपला नावाचं गाव आहे. त्या गावावरून अर्धा किलोमीटर अंतरावरती एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक मुंजा बांधलेला आहे, पण आम्हाला कोणी तिथे सांगितलेलं नव्हतं. ती जागा कसली आहे हे आम्हाला माहिती नव्हती. आम्ही नवसाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्या मंदिराजवळ गेलो होतो आणि आजीच्या गावामध्ये उद्या सकाळी आम्हाला कार्यक्रम पार पाडायचा होता, पण आम्हाला घरी जाण्यासाठी आज निघायचं होतं. आम्ही निघालो आणि घरी पोहोचलो. रात्र झाली, पण आम्हाला तिथे झोपण्यासाठी घरामध्ये जागा उरलेली नव्हती, कारण की पाहुणे खूप आले होते. मग आम्ही एक काम केलं, त्या मंदिराच्या साईडला जो वाडा आहे तिथे झोपायला गेलो. घरच्यांना सांगितलं की आम्ही हॉटेलमध्ये रूम बुक करून तिथे राहणार आहोत. पण एक मित्र म्हणला, कशाला पैसे वेस्ट करायचे, तिथे वाडा आहे, त्या वाड्यामध्ये कोणी राहत नाही आणि तिथे लाईट उपलब्ध आहे. मग आम्ही तिथे गेलो, पण आम्हाला कोणी सांगितलेलं नव्हतं. त्या वाड्याच्या बाहेर एक वडाचं झाड आहे, त्या झाडाजवळ एक मुंजा बांधलेला होता. पण आम्ही तसंच तिथे गेलो. असं म्हणतात की मुंजाची चड्डी ज्याने घेतली तो त्याच्यावर झपाटतो, कधी प्रेमाने तर कधी रागाने, बहुतेक जास्त तर रागानेच. रात्र झाली, आम्ही त्या वाड्यामध्ये पोहोचलो, पण आता आम्हाला झोप येत होती. माझे दोन्ही मित्र आधीच झोपी गेलेले होते आणि राहिलेला फक्त मी एकटा, जो की मोबाईलमध्ये गेम खेळत बसलो होतो. पण आता मला देखील झोप येत होती. मी झोपायला पलंगावर बसलोच होतो, पण तेवढ्यात मला आठवलं की आपल्या वाड्याच्या बाहेरला एक लाल बल्ब चालू आहे, जो की झिरो बल्ब होता आणि मला तो बंद करायचा होता. मग मी उठलो, बाहेर गेलं आणि त्या बल्बाचं स्विच सुद्धा रूमच्या बाहेरच लावलेलं होतं. मी गेलो बाहेर, तो स्विच बंद केला आणि जसंच घरामध्ये दरवाजाच्या आत पाऊल टाकला तसंच खिडकीतून एका लहान बाळाचा आवाज आला, माझं खेळणं मला परत दे.
मी मला आधी वाटलं की कोणतरी लहान लेकरू असेल, पण मला तेवढं काही माहिती नव्हती. त्याच्यामुळे मी त्या खिडकीकडे जात होतो, पण मला लक्षात आलं या वेळी या वाड्यामध्ये लेकरू कुणाचं आणि इथे कशाला आलं. तर मी खिडकीच्या थोडंच जवळ गेलो. तिथे एक खिडकीतून मला काळसर छोटासा आकडीमध्ये हात दिसला. मी घाबरलो, कारण की मला तो अचानक दिसला होता. तरी सुद्धा मी थोडंसं जवळ जाऊन बघितलो तर काय तिथे मला काहीच दिसलं नाही. पण दूरवर जिथे वडाचं झाड होतं त्या खिडकीतून स्पष्ट दिसत होतं, त्या वडाच्या झाडाखाली काहीतरी लटकत होतं, वरी बांधलेलं दोरीने किंवा तारेने. मी तिथे जवळ गेलो, बाहेर गेलो, मित्रांना उठवलं नाही, एकटाच तिथे गेलो. तर मला तिथे जवळ गेल्यानंतर एक चड्डी दिसली, जी की कोणाची आहे माहिती नाही, म्हणजे मला माहित नव्हतं, तरी सुद्धा मला वाटलं ती जुनी, खूप जुनी चड्डी होती, मला वाटलं पूर्वीची असेल. आणि मी त्या चड्डीला थोडंसं खाली काढलं, म्हणजे त्या दोरीचं सोडून खाली ठेवलं आणि मागे रूममध्ये जाण्यासाठी वळलो. पण मागून अजून लेकराचा आवाज आला, माझी चड्डी कोणी घेतली? आणि तेवढ्यात मी घाबरलो, कारण की चड्डी तर खूप दिवसापासून तिथे ठेवलेली आहे असं वाटत होतं. आणि मी मागे माझ्यात मागे वळून पाहण्याची हिंमत नव्हती. मी तसाच घरामध्ये धावत गेलो आणि मित्रांना उठवलं. मित्रांना म्हणलं की अरे त्या झाडापासून कोणीतरी ओरडत आहे, माझं खेळणं दे म्हणून. मग माझे मित्र मला म्हणाले, दारू फिरू पिऊन आला आहेस काय, नशा करून आला असशील तर शांत गपचीप झोपी जा. पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. मी तरी बी म्हणत होतो की अरे तिथे कोणीतरी आहे. मग त्यांनी काय केलं, खिडकीमध्ये उभारून पाहिलं, बाहेर काहीच नव्हतं. ते मला म्हणाले गपचीप झोपी जा, जास्त रात्र झालेली आहे आणि आपण प्रवास करून थकलो आहोत, त्याच्यामुळे तुला काहीतरी वेगळं वहम होत आहे असं म्हणलं. मग आम्ही जाऊन झोपी गेलो. पण अचानकच अर्ध्या रात्री माझी झोप उघडली आणि मला एका लेकराचा आवाज येत होता. मी त्यांना म्हणलं, अरे उठा उठा, पण ते उठले नाहीत. मग मी एक टॉर्च हातामध्ये घेऊन बाहेर गेलो. साईडला रेडिओ ठेवलेला होता टेबलावर रूमच्या बाहेर. तो रेडिओ अचानक वाजायला लागला. मग मला समजलं नाही, तो इतका जुना होता तरी पण तो वाजत होता. मी त्या रेडिओ जवळ गेलो, त्याला बंद केलं आणि त्या वडाच्या झाडाखाली कडे पाहिलं.
पण त्या वडाच्या झाडाखालचा नजारा थोडा वेगळाच दिसत होता. तिथे आसपास एकदम थंड हवा सुटलेली, वाऱ्याने वडाच्या झाडाची पाने हलत होती आणि त्या एका वेलीवर लटकत असलेलं ते छोटंसं बाळ. मला वाटलं रात्री कोणी खेळत आहे. मग मला मी त्या झाडाजवळ गेलो आणि पाहिलं तर काय, त्या मुलाचे डोळे, त्याचं तोंड एकदम मृतदेहासारखं होतं आणि तिथे दुर्गंध सुद्धा येत होती त्या बाळापासून. त्याचे डोळे एकदम लाल होते आणि तो वेलीला उलटा लटकला मला पाहताच आणि जोरात हसू लागला. तो माझ्याजवळ धावून एक एकाच उडीमध्ये आला, पण मला एकदम मागे पाठीला चिटकला येऊन, जसं ते विक्रम बेतालच्या गोष्टीमध्ये बेताल येऊन चिटकतो सेम तसाच. आणि मी तेवढ्यामध्ये तो माझ्या पाठीवर येऊन चिटकला आणि मला म्हटला की माझी चड्डी मला वापिस दे. तो थोडासा रागाने बोलत होता, पण मी म्हटलं की अरे तुझी चड्डी माझ्याकडे नाही. माझा आवाज निघत नव्हता. मला वाटत होतं मी बोलतोय, तरी सुद्धा माझा आवाज नरड्यातच अडकून राहिलेला होता आणि मी किती जरी ओरडण्याचा प्रयत्न करत होतो पण माझा आवाज निघाला नाही. पण मी पाहिलं माझ्या खिशामध्ये काहीतरी आहे. मी हात घातला तर त्याची चड्डी होती आणि बाहेर काढली आणि तिथेच फेकून दिली. तो माझ्याजवळून गायब झाला आणि त्याच झाडावर परत दिसू लागला. मग मी ओरडलो. तो जसाच माझ्या अंगावरून वापस गेला त्या झाडावर, माझा आवाज निघायला चालू झाला आणि मी त्यांना बोलावलं दोघांना. पळत गेलो रूममध्ये आणि उठवलं आणि चला बाहेर, आताच बाहेर चला आणि त्या वडाच्या झाडावरती काय आहे ते बघा. मग ते माझ्यासोबत धावून आले. त्यांना माहिती होतं की हा वेडा झालाय, म्हणजे की मला असं हे याच्यावर विश्वास नाही आमचा, तरी देखील आम्ही तुझ्यासोबत येतोय असं एकाने म्हटलं. तरी सुद्धा ते माझ्यासोबत आले आणि तिथे अर्धा तास बसलो आम्ही, पण तिथे चड्डी सुद्धा नव्हती आणि तो मुंजा सुद्धा नव्हता. आम्ही म्हणजे मी घाबरलो होतो. ते दोघे त्यांच्या डोळ्यामध्ये झोप होती, पण माझी झोप मात्र त्या मुलाला बघून एकदम गायब झाली होती. मग तेवढ्यात त्या वाड्याच्या शेजारी एक म्हातारा माणूस राहत होता. मग तो बाहेर कॉटवर झोपलेला होता. माझ्या दोन्ही मित्रांनी त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना तहान लागली होती. त्यांनी पाणी मागितलं. त्यांनी त्या म्हाताऱ्या माणसाने त्याला पाणी दिलं.
आणि मी देखील तिथे थांबू शकलो नाही. मी देखील त्यांच्यासोबतच गेलो आणि त्यां त्यांनी मला विचारलं, कुठले आहात आणि इथे कशासाठी आलो आहात? आम्ही सांगितलं की नवसाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. पण त्या माणसाने एक प्रश्न विचारला, कोणाच्या घरी राहतायत आणि आता तुम्ही कुठून आलात? मग तो म्हातारा एवढं बोलून गप्प आमच्या तोंडाकडे बघत उभारला.